नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेत नोकरीची सुवर्ण संधी आपल्यासमोर उपलब्ध आहे. कारण नोकर भरतीची जाहिरात शॉर्ट नोटिफिकेशन पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं प्रसिद्ध झाली आहे आणि त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. कोणती पदं आहेत, किती पदे भरली जाणार आहेत, कधीपासून फॉर्म भरायची लिंक सुरू होणार आहे, वेबसाईट काय असणार आहे, अशा सर्व घटकांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे जाहिरात आली आहे. लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा भरती. लेखनिक म्हणजेच क्लर्क, लक्षात ठेवा, त्याला मराठीमध्ये आपण लिपिक असे म्हणतो. लिपिक किंवा लेखनिक म्हणजेच क्लर्क. क्लर्क पदाची जाहिरात येणार आहे. ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये बघा काय काय सांगितलं आपल्याला, थोडक्यात माहिती दिली आहे. क्लर्क या पदाची जाहिरात येणार आहे आणि एकूण किती जागा आहेत? पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांना लेखनिक चारशे चौतीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती पदे एकूण चारशे चौतीस पदांची ही मोठी भरती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत होणार आहे. आणि त्यासाठी उमेदवाराकडून पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. कधीपासून आहे बघा, कधीपासून अर्ज भरण्याची तारीख सुरू होणार आहे. बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे कधी आहे? एक बारा दोन हजार पंचवीस ते वीस बारा दोन हजार पंचवीस, म्हणजेच एक डिसेंबर पासून ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक सुरू होणार आहे. एक डिसेंबर पासून ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. ऑनलाईन परीक्षा दिनांक कधी असणार आहे या ठिकाणी बघा. ऑनलाईन परीक्षा दिनांक जो आहे ते बँकेच्या वेबसाईटवर नंतर प्रसिद्ध करण्यात येईल असंही आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक हे देखील बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला नंतर प्रसिद्ध केलं जाईल. पुढची माहिती, बरीचशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिली आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत क्लर्क या पदाची चारशे चौतीस पदे भरली जाणार आहेत आणि ती पदे भरण्यासाठी ऑनलाईन जे अर्ज आहे ते एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ते सूचना या ठिकाणी मी काय सर्व वाचणार नाही आहे. ह्याचे जे नोटिफिकेशन आहे आपल्या My Commerce Lab या Telegram चॅनलला मी अपलोड केले आहे. तिथं तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक सर्व माहिती पाहू शकता आणि अशा प्रकारच्या नवीन नवीन जाहिराती, नोकर भरती, नोट्स अशा सर्व माहिती तुम्हाला My Commerce Lab या Telegram चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्ही तिथं जॉईन व्हा. Telegram चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही तिथं Telegram चॅनलला सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab असं सर्च करून तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याची पूर्ण माहिती, अभ्यासक्रम, पात्रता काय असणार आहे, कधीपासून लिंक सुरू होणार आहे आणि फॉर्म कसा भरायचा अशी सगळी माहिती मी नंतर तुम्हाला जेव्हा बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर ते प्रसिद्ध होईल त्यावेळेस मी तुमच्यासमोर परत एकदा तो व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळं आपल्या My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अपलोड केलेले नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनापासून धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी न चुकता My Commerce Lab या Telegram चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून सर्व अपडेट आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. नोकर भरती असेल, नोट्स असेल, जाहिराती असतील, अशा सर्व नोटिफिकेशन आपल्याला My Commerce Lab या Telegram चॅनलला पाहायला मिळतील. जर आपण नवीन असाल तर तिथेही जॉईन व्हा आणि त्याचबरोबर आपण या यूट्यूब चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वांना thank you.